श्रीधर्मशास्ता अय्यप्पा स्वामी चॅरीटेबल ट्रस्ट, अय्यप्पा स्वामी मंदिर, मुळेगाव रोड. श्री अय्यप्पा स्वामी मंदिरात पहाटे श्री गणेश याग, श्री अय्यप्पा स्वामी अष्टाभिषेक, सायंकाळी अय्यप्पा पंचामृत अभिषेक व महापडी पूजा मुख्य विश्वस्त डी राम रेड्डी, वंदना रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आली. या पूजेचे पौरोहित्य प्रमुख पुरोहित आनंद अय्यप्पा पंतुलू यांनी केले. महापडी पूजेकरता संपूर्ण मंदिर फुलांनी सजवले होते. संपूर्ण पदिनेट्टाबंडी, फळे, फुले तसेच दिवे यांची सजावट राजू गोरट्याल, गुरुस्वामी व त्यांचे सहकारी अय्यप्पा यांच्या वतीने करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे श्रीधर्मशास्ता अय्यप्पा स्वामी चॅरीटेबल ट्रस्ट यांच्या वतीने यंदाही श्री अय्यप्पा स्वामी महापडी पूजा श्री अय्यप्पा स्वामी मंदिर, सवितानगर, मुळेगाव रोड येथे पहाटे 6 वाजल्यापासून गणपती होम, सकाळी 9 वाजता श्री अय्यप्पा स्वामी मूळमूर्ती अभिषेकम, अलंकार, महाआरती, तीर्थप्रसाद या पूजेने सुरुवात करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता अय्यप्पा स्वामी उत्सवमूर्ती अभिषेक, महापडी पूजा, पालखी सेवा व झुला उत्सव, नक्षत्र आरती तसेच सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप अशा विविध पूजा, महाप्रसाद, अन्नदान कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास अय्यप्पा स्वामी मंदिर, सवितानगर, मुळेगाव रोड परिसरातील नागरिक, भक्तमंडळी, महिला वर्ग तसेच मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी संगमेश्वर रेड्डी, राजू बोरट्याल स्वामी, सदानंद श्रीराम स्वामी, सतीश भंडारी स्वामी, मल्लिकार्जुन आरकाल, मुरलीधर उपलंची, ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
శరణమయ్యప్ప. శరణమయ్యప్ప.